नमस्कार, प्रबुद्ध भारतमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अ, काही नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आलो आहोत. सा जे सध्याचे राजकारण चालू आहे निवडणुका संदर्भात, तर नुकतीच अ, विधान परिषदेची निवडणूक झाली. या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अ, काँग्रेसची महाविकास आघाडीची काही मते फुटली आणि ते भाजपला मतदान केले. तर यावर आणि सध्याच्या राजकारणावर अ, नागरिकांचे काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे, अ, आता विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, तर त्यामध्ये महाविकास आघाडीचे काही मतं फुटली आहेत, ती भाजपला दिली त्यांनी मतदान काँग्रेसच्या आमदारांनी, तर त्या संदर्भात काय सांगाल?
तर काँग्रेसने गद्दारी केली, तर भाजपसोबत नाही जायला पाहिजे होते. बाळासाहेबासोबत त्यांनी विचारधारा त्यांच्या ऐकून त्यांच्यासोबत चर्चा करायला पाहिजे होती. तर काँग्रेसने असं नाही करायला पाहिजे होतं.
आ, तर बौद्ध समाजाने तर यावेळेस संविधान वाचवायचं असं त्यांनी वातावरण बनलं होतं, तर बौद्ध दलितांनी मुस्लिमांनी एक संविधान ते वाचवतील काँग्रेस म्हणून त्यांना यावेळेस तर मतदान केलं होतं.
ते संविधानाचा विषय होता, त्यामुळेच त्यांना मतदान केलं होतं संविधान वाचवण्यासाठी. आ- जे मोदीने म्हणले होते ना अबकी बार चारशे पार, त्याच्या विरोधात ती अबकी बार चारशे पार कशासाठी, तर संविधान बदलण्यासाठी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याने एक ते नॅरेटिव्ह तयार केला आणि त्याच्यामुळे लोक खरोखरच ते करतील म्हणून काँग्रेसला मतदान केलं.
हा. यांनी संविधान वाचवायसाठी काही केलंय का? म्हणजे जे मत आमदार तर भाजपला मतदान करताय, मग संविधान कसं वाचवणार आहेत काँग्रेस?
त्यांनी एक ने नेरेटिव्ह तयार केला होता, त्याच्यामुळे त्यांना ते काँग्रेसचे मत आपले मतदार दिले त्यांनी भरोसा ठेवून, पण ह्याच्या पुढे नाही विश्वास ठेवणार त्याच्यावर.
हम्म. हम्म. हे काँग्रेसला मतदान करून काही हित आहे का? म्हणजे बौद्धांचं काय?
नाही, प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकरांना द्यायला पाहिजे.
हां,
काय वाटतं तू प्रकाश आंबेडकरलाच का द्यायचं?
कारण प्रकाश आंबेडकरचे विचार चांगले आहेत.
हम्म.
त्यांनी जे बोलतात ते एकदम लोकाला पटेल असं बोलतात.
हम्म. हम्म.
ते काय असं फसवे किंवा दुसऱ्यासारखे येऊन काही असं नाही त्यांचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं प्रकाश आंबेडकर.
पण यावेळेस तर तसं होताना आपल्याला दिसलं नाही. दे हम्म.
ह्यावेळेस ह्यावेळेस काँग्रेस आणि हे जे संविधानाचा विषय काढले त्या त्याच मुद्द्यावर लोक काँग्रेसकडे मतदान केले.
तेच मुद्दा. हम्म. तुम्हाला काय वाटतंय सध्याच्या राजकारणात समजा जे बदल होत आहे आता भाजपचे आमदारांना जे उमेदवार होते आता विधान परिषदेमध्ये काँग्रेसवाले त्यांना मतदान करताय?
हां. काँग्रेस आणि भाजप हे एकाच नाण्याचे दोन्ही बाजू आहेत.
हम्म.
काँग्रेस अं, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. काँग्रेसने आपल्याला काय सांगितलं की संविधान बदलायचं, संविधान बदलायचं वारं पसरवलं, पण ते शेवटी कुठं गेले? बी जे पीलाच मिळाले जाऊन.
हो.
असं झालं ना ते. तसं नाही करायला पाहिजे त्यांनी बी जे पीला. म्हणजे ब खालच्या अनुसूचित जातीचं याचं ते बघणार कोण? त्यांचं आरक्षण हे ते त्यांना त्यांच्या याच्यासाठी लढायला पाहिजे. त्यांच्या नावाखाली यांनी त्यांच्याकडे जाय नव्हतं पाहिजे.
हे
तर बौद्ध समाज समजा इतर समाज जे आहेत, आदिवासी आहे, बौद्ध आहे, मुस्लिम आहे, ते संविधान एक वाचवायचं आहे, यावेळेस काँग्रेसला मतदान केलं होतं त्यांनी
संविधान हा त्या स संविधान वाचवायचं म्हणून तर लोकांनी मतदान त्यांना केलं.
वाचवायचं म्हणून.
प्रकाश आंबेडकरांना त्यामुळं तर त्यांनी सोडलं.
हां.
संविधानाच्या नावाखाली काँग्रेसला आपण मतदान केलं की संविधान आपलं वाचावं ह्यासाठी आपण काँग्रेसला मतदान केलं, पण काँग्रेसच गद्दार निघालं.
मग हे चुकीचं झालं समजा.
हे चुकीचंच आहे.
हां.
काँग्रेस बी जे पीला साथ देत आहे म्हणल्यावर मग ते एकाच नाण्या नाण्याच्या दोन्ही बाजू झाल्या ना, दोघं सारखेच झाले ते.
हां. मग आता बौद्ध समाज समजा तुम्ही जर म्हटलं तर त्यांच्याकडे काय पर्याय आहे आता, की मतदान तर केलं तुम्ही आता, आता मग आता काय
हो, आता आपल्याला पर्याय सगळ्यांना स संघ घेऊन रस्त्यावर उतरले हाच पर्याय आहे, दुसरा काय पर्याय आहे आपल्या?
निवडणुका संदर्भात म्हणजे काय पर्याय की मतदान करताय तर मग आता कुठं काय करायला पाहिजे?
निवड निवड
आंबेडकरी समूह स्वतंत्र पण लढू शकतो असं.
हा, आंबेडकर समूह स्वतंत्र लढू शकतो, बाळासाहेबांनाच साथ दिली पाहिजे सगळ्यांनी मिळून, तरच आपण आता वाचू शकतो सगळे, म्हणजे गोरगरीब ओबीसी सगळे आत्ता सध्या वाचू शकतो आपण, नाहीतर ह्या ज्या चोरांच्या हातात दिलं तर आपण वाचू शकत नाही. हे एकमेकाला सामील आहेत, बी जे पी झालं, काँग्रेस झालं, हे चोर आहेत, एकमेकाला सामील आहेत हे. तर आपल्याला अभ्यासू व्यक्ती पाहिजे, अभ्यासू व्यक्ती जर असेल तर बाळासाहेबच आहेत.
म्हणजे आता जर चूक सुधारायची असेल तर बाळासाहेबांना.
बाळासाहेबांनाच मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून, ओबीसी असू द्या, भटके विमुक्त असू द्या, कुठले बी सगळ्यांनी मिळून ओबी आपल्या बाळासाहेबांनाच साथ दिली पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
तुमचं काय म्हणणं आहे की सध्याच्या जे राजकारण चालू आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
राजकारण आत्ता सध्या जे चालू आहे ते पूर्णपणे माणसांना फसवण्याचं राजकारण चालू आहे. बौद्ध समाज असो, S C O B S C S T O B C असो, तर यांना काय सांगितलं गेलं की संविधान वाचवण्यासाठी तुम्ही आम्हाला मतं द्या. पण त्यांना मतं दिली माणसांनी, पण जिथं त्यांना माणसांना साथ द्यायची तिथं त्यांनी माणसांना साथ दिली नाही. त्यांनी भाजप भाजपला पाठिंबा दिला. पण ते प्रत्येक वेळी म्हणतात की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे. पण आत्ता इथं सिद्ध झालं की बी टीम वंचित बहुजन आघाडी आहे का काँग्रेस आहे. काँग्रेस आणि भाजप हे एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत.
तर आता समजा बौद्ध समाजाने पण मतदान केलं होतं काँग्रेसला संविधान वाचवायच्या या मुद्द्यावर, त्या संदर्भात
बौद्ध समाजाने मतदान केलं कारण की काँग्रेसने त्यांना काय काय चारा टाकला की आम्ही संविधान वाचवणार, त्यामुळे तुम्ही आम्हाला मतदान करा. पण बौद्ध समाजाने त्यांना मतदान केलं, पण म मतदान करून जर ते फसवणूक करत असतील तर त्यांना मतदान परत करण्याचं काही हेच येत नाही, प्रश्नच उचत नाही. पण त्यांनी अशी फसवेगिरी नव्हती करायला पाहिजे की खोटा सारा टाकून आम्ही संवि संविधान वाचवणार.
असे त्यांनी बाईट दिल्या. पण ते बाईट त्यांनी सत्तेत उतरल्या का? नाही. तर त्यांनी भाजपला पाठिंबा द्यायला नव्हता पाहिजे, पण त्यांनी भाजपला पाठिंबा दिला.
मग आता समजा काय पर्याय वाटतो तुम्हाला की इथून पुढे काय?
आता इथनं पुढं एकच आहे, प्रकाश आंबेडकरांना साथ देणं आणि त्यांच्यासोबत लढत राहणं. कितीही विरोधक आले, कितीही चारा टाकला तरी एकनिष्ठ राहणं, एकनिष्ठ राहणं आणि स्वतंत्र लढणं हाच एक मोठा पर्याय आहे.
स्वतंत्र म्हणजे आंबेडकर चळवळ असे जिवंत राहू शकते, निवडणुका लढल्या जाऊ शकतात.
निवडणुका पण लढल्या जातील, पण बौद्ध समाज असो, S C S C S C S T O B C या सगळ्यांनी प्रकाश आंबेडकरांना साथ दिली पाहिजे. कारण की एकच माणूस असा आहे की ज्याला नॉलेज आहे. मी म्हणत नाही की बाकीच्यांना पण नॉलेज नाही आहे, पण नॉलेज असणं आणि इन्फॉर्मेशन असणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. जर तुम्ही नॉलेजकडं नॉलेजला साथ देत नसाल आणि इन्फॉर्मेशनला साथ देत असाल तर काहीच अर्थच राहत नाही ना त्याला.
ज्यांनी समजा आता अ, लोकसभेमध्ये अ, मतदान काँग्रेसला केलं त्यांना तुम्ही काय आव्हान करणार?
मतदान काँग्रेसला केलं, आता
संविधानच्या नावावर.
संवि संविधानाच्या नावाखाली त्यांनी हे सगळं हे केलं, आम्ही संविधान वाचवतो. अरे पण संविधान वाचवतो तर मग तुम्ही बी जे पीला का पाठिंबा देता? असं नाही करायचं ना. आता माणसं भोळी आहेत सगळी, त्यांना तुम्ही काही सांगता म्हणजे आम्ही संविधान वाचवणार, तुम्ही आम्हाला मतं द्या. मग माणसांची मतं खाता आणि नंतर मग तुम्ही जर संविधान वाचवाय वाचवायचं कारण हे मुद्दा पुढं करता आणि त्याला पाठिंबा देता, तर त्याचा काय अर्थच राहत नाही ना.